जय हिंद सगळ्यांना, गुड मॉर्निंग. माझ्या स्वेटरला कुणी हसायचं नाही हा. <laughs> चेन तुटली आहे आणि मी त्याला पिन लावली आहे, नाहीतर म्हणताना असं कसं घातलंय मॅडम शोसाठी, असं काही नाही आहे. चेन तुटली आहे आणि पिन लावली. तर चला तुम्हाला दाखवते आमचा पारगावचा बायपास. हे बायपास आहे. ही जी गाडी गेली आहे का ती सरळ गेली आहे सोलापूर रोडवरून बीडकडे. तर हा जो रोड आहे हा रोड पारगावमध्ये जातो. तर काही वेळेस काय करतायत बस, त्यामुळेच हा जो रोड सरळ आहे ना तो सरळ जातोय म्हणून गाड्या सरळ निघून जात आहेत. गावात वळा गाडी ह्या कुटाण्यामुळे गावात काही गाड्या येत नाहीत आमच्या बस. तर त्यामुळे खूप आम्हाला त्रास होतो. काही जण तर प्रायव्हेट करून जातात कधी, आणि तरुण कसेही जातील प्रायव्हेटमध्ये, पण जे वयोवृद्ध आहेत त्यांना प्रायव्हेटमध्ये जाता येत नाही किंवा त्यांना समजा लांब जायचं असेल तर परवडत नाही, आणि त्यात गरीबच असेल तर त्याला अजिबात परवडत नाही. तर सूर्य दाखवते, म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे सूर्य उगवतो रोज, पण उगवता सूर्य बघायला खूप छान वाटतो नाही का? दिसतोय का? आत्ताच त्याची आगमन झाली आहे माहिती आहे का, आत्ताच उगवतोय. खूप छान वाटतं आणि सकाळी फिरायला यायला तर खूप छान वाटतं, पण जास्त थंडी असल्यामुळे <laughs> विचार करून यावं लागतं बाहेर, कारण जाऊ का नको असं वाटतं. खूप थंडी आहे खूप. आज थोडा मोठा ब्लॉग करायचा होता म्हणून बाहेर आली आहे. डोळ्यातून पाणी सुद्धा यायला लागले माहिती आहे का, कारण थंडीच तेवढी आहे <coughs> आणि घसाही बसलाय माझा. तर मित्रांनो, तुम्हाला सकाळी फिरायला आवडतं का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण कसं आहे ना, सकाळी जर आपण बाहेर पडतो, चांगलं वातावरण चेहऱ्यावर घेतो, मन प्रसन्न होतं. खूप काही गोष्टी असतात अशा ज्या आपल्याला दिवसभर जगण्यासाठी त्या गोष्टी साठवून ठेवतो मनात. म्हणजे आज काय केलं मी, सकाळी काय केलं. आणि सकाळी जर एखादी चांगली गोष्ट झाली ना तर दिवसभर इतकं करमत ना, खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं, मन प्रसन्न होतं. आणि असे गाड्यासमोर जर व्हिडिओ काढायला लागले तर लोक मला हसतायत. असू द्या, काही हरकत नाही, लोकांकडे दुर्लक्ष करायचं. जर थोडा मोठा विचार करायचा असेल ना तर छोट्या छोट्या गोष्टी इग्नोर करायला शिका, त्यात काही नाही. आणि आपण काय असे घाणेरडे व्हिडिओ करत नाही, तुम्हाला सगळ्यांना चांगले माहिती आहे. आपण संस्कारमध्ये राहून संस्कारातच सगळ्या जपलेल्या गोष्टी आहेत. कोणी काय बोलेल याच्याकडे दुर्लक्ष करायचं. मी तर करते. मला कोणी काही म्हणलं तरी मला काही फरक पडत नाही, कारण माझ्या व्हिडिओमध्ये असं काही घाण नाही येते, नाही आहे का? तर मी का घाबरू, नाही का? तर तुम्हाला एक जोक सांगायचा आहे जे माझ्याबद्दल घडलंय. किस्सा सांगते तुम्हाला एक. तर माझ्या घरी एक मावशी आले होत्या आणि तो काही किस्सा पण कसा आहे माहिती आहे का? कारण मी जास्त गावात कोणाची ओळखीची नाही आहे मी, म्हणजे मला कोणी जास्त ओळखत नाही आहे इथे. माझे मिस्टर वारल्यापासून 6-7 वर्ष झालं आम्ही याच गावात आले. तर मी ज्या बायांसोबत शेतात जात होते ना तेवढंच मला ओळखतात, दुसऱ्या कोणी एवढं ओळखत नाही आहे. तर एक मावशी आल्या माझ्या घरी, तर म्हणाल्या ब्लाऊज शिवतीस का? मी म्हणलं हो, देतीस 2 दिवसात? तर हो म्हणलं देते. तर म्हणली अगं माझ्या सुनानी तर तुझे व्हिडिओ दाखवले आणि तू तर गाणं म्हणतीस. <laughs> मला पहिल्यांदा इतकं हसू आलं ना, गाणं म्हणतीस म्हणल्या आणि तू तर तसला ड्रेस पण घालतीस. तसला म्हणजे पोलिसांचा हो. <laughs> त्या मावशीला सांगता आलं नाही, मी तिच्यावर हसत नाही, पण एक छानसा किस्सा सांगते. तर म्हणलं तसला ड्रेस पण घालतीस आणि शेतात पण जातीस, सोयाबीन पण काढतीस, काय काय करतीस नेमकं? मी म्हणलं मावशी मला जे जमतंय करायला मी ते सगळं काम करते, आणि जर आपल्याला कामाची लाजच नाही वाटली तर कशासाठी लाजायचं? फक्त एका गोष्टी, दोन गोष्टीसाठी लाजायचं, ते तुम्हाला माहितीच आहे, सांगायची काही गरज नाहीये. तर मला त्यात इतकं हसू आलं ना त्या मावशीच्या बोलण्याकडे बघून. तर असतात काही म्हणजे जोक सुद्धा होतात, काही वाईट बोलणारे सुद्धा असतात. तर तसं काही नाही आहे. त्या मावशींचं फक्त म्हणण्याचा विचार होता की ते कन्फर्म करायला आले होते की ती मीच आहे का, <laughs> म्हणजे गावात राहून व्हिडिओ करते आणि आम्हाला माहीत नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे, चालतंय, अशा गोष्टी होतच राहतील आणि तुम्हाला शेअर करतच राहील. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप मेहनत गेली आज, खूप थंडीत आली, तर कमेंट करायला विसरू नका. Bye, thank you.